नमस्कार मित्रांनो, कशात होपसो तुम्ही सर्वजण खूप मजेत असताल. तर सूर्या मन्नू या YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज शुक्रवार आहे आणि आज एक ऑगस्ट आहे. तर बघू शकता सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि मी मोऱ्यावर आलेलो आहे. तर समुद्र बघा कसा आहे, आता पाणी बिणी आले आता मस्त. तर आजपासूनच आता म्हणजे मासे मासे पकडण्यासाठी सर्व जी मासे पकडणारे लोक असतात ना, कोळी लोक, ते सर्वजण आता मासे पकडण्यासाठी आजपासूनच समुद्रामध्ये जातात. दोन महिने ह्यांच्या ह्यांना का नाही म्हणजे सरकारकडून परवानगी नसते मासे पकडण्यासाठी समुद्रामध्ये, कारण दोन महिने कंटिन्यू पाऊस असते, वारं वादन म्हणजे एकदम हे असते, त्याच्याबद्दल का नाही नुकसान भरपाई काही देऊ शकत नाहीत त्यांनी. जर रिक्सवर कोण गेलं ह्या दोन महिन्याच्या अगोदर तर ते नुकसान भरती काही देऊ शकत नाहीत मित्रांनो. तर थांबा एक मिनिट, मी तुम्हाला दाखवतो. आता इकडे बघा जाळं विणायचं काम चालू आहे. तर आता ह्यांचे काम चालू झाले. आता इथून आता हे रस्सी जाळ्याला लागतात, हे रस्स्या. तर इथून पुढे ह्यांचं काम चालू झालं आता समुद्रात मासे वगैरे पकडण्यासाठी. हे बघू शकता इथं मोऱ्यावर आलोय मी.
हे बघ, ते आरवाने साफ कर रे तुला बोल, त्या आरसात नको ठेवा.
तर आता आपण निघू आता, गाडी गाडीमध्ये पेट्रोल पण टाकायचे आणि राहा व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत. तर मित्रांनो आपण गाडीमध्ये तेल टाकला, हा बघू शकता तुम्ही कसा भरभरा चाललंय काटा, म्हणजे टाकीत फुल करून टाकली तुम्हाला सांगतो. आता फर्स्ट इयर आता घरी जाऊ आपण आणि आज बघू आपण आज काय करताय ते. आज जरा थोडासा चांगला ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न चालू आहे, काहीतरी वेगळं दाखवा म्हणलं तुम्हाला. बघू शकता इकडे हेल्मेट अडकवला. आता इकडे बाहेर मी कामाच्या बाहेर आला, इकडे हेल्मेट घालायची म्हणजे आवश्यकता नाही सध्या तर. कामाच्या ठिकाणी मी हेल्मेट घालण्याची आवश्यकता आहे तिथं. तर आता निघू आता. आबाळ तर काही दिसना गेले आज, तुम्हाला खरं सांगतो. म्हणजे आबाळ आज पूर्णपणे पावसाचं वातावरण नाही, पूर्णपणे म्हणजे दहा टक्के पावसाचं वातावरण आहे, बाकी काय गोष्टी म्हणजे पावसाचं वातावरण काय नाही तेवढं. तर चला व्हिडिओमध्ये राहा, आज आपण काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चला घरी आलेलो आहे आणि मस्तपैकी आता हो का आपला इथं स्वयंपाक चालू आहे. म्हणून मस्तपैकी आता इथं चपात्या चालू आहेत. आणि ह्याच्यामध्ये का नाही तुम्हाला सांगतो कशाची भाजी आहे, ह्याच्यामध्ये मेथीची भाजी आहे.
उशीर झाला आज.
मेथीची का शेपूची, शेपूची भाजी मस्तपैकी केलेली आहे.
शेती.
आणि आज थोडासा उशीर झाला आहे म्हणायला. आता वाजले बघा बघा आठ वाजून पन्नास मिनिट झाले, म्हणजे नऊला दहा मिनिट कमी आहे. तर हा मग किती झाले नऊला?
पन्नास मिनिटं झाले.
अगं म्हणे नऊला नऊला दहा मिनिट कमी आहे. तर तर फटाफट आता गणेश स्वयंपाक करून घेईल म्हणाली आणि मी आता आंघोळीला जाणार आहे. आणि फटशिरे आंघोळ फटशिरे आंघोळ करून कुठेतरी आज बाहेर तुम्हाला म्हणजे निसर्ग काय असतं इकडलं उरणचं तुम्हाला दाखवतो. तुम्ही फक्त शेवटपर्यंत बघा. तुम्हाला नाही जर आवडलं नाही ना तर मग आपलं नाव बदलून ठेवा आपलं. तुम्हाला सांगतो एकदम भारी म्हणजे एकदम भारी निसर्ग आहे इकडं. म्हणजे मला तर असं म्हणजे जाऊ वाटतंय पण का नाही कसं म्हणजे का सकाळी लवकर बिवकर उठतो मी, काम हे करून येतो, मग जेवण करून. आता ही जी रोजचा टाईम आहे तुम्हाला सांगतो, ब्लॉग पण ह्या कारणाने येत नाही बरं, म्हणजे रोजचाच परिपाठ आहे कामावर जाणं येणं सकाळी लवकर. आता आठ साडेआठपर्यंत मी घरी येतो, मग आंघोळ बिंघोळ करून घेणं आणि फटशिऱ्याकडे जेवण करून घेणं, अर्धा एक तास मोबाईल बघणं, दहा वाजता झोपतो, डायरेक्ट एक वाजता उठतो, मग पुन्हा दोनला कामावर टच, असं नियोजन आहे आपलं. परंतु मी आज माझी झोप घेत नाही, परंतु मी आज तुम्हाला बाहेरचं कुठेतरी मी तुम्हाला चांगलं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर व्हिडिओमध्ये राहा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. एवढं तुमच्यासाठी मी मेहनत करतो, व्हिडिओ काढतोय, तर तुमचं चॅनेलला सबस्क्राईब करणं आणि लाईक करणं गरजेचं आहे. त्याला काय पैसे लागत नसते, तर काय त्याची रिस्क बिस्क काय नसते. चला तर मित्रांनो, आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मस्तपैकी आता बघा तयार झाला होता. तर आता आपल्याला जायचे, म्हणजे आता जेवण करायचे. आता सध्या त्याला जेवण करू मस्त फर्स्ट क्लासमध्ये. आणि आता मनाली पण आज थोडंसं लेट जाणार आहे, साडे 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 नऊला जाणार आहे. ऑफिसला फोन करून सांगितला. म्हणे भात तळाव का ग,
ते भात खराब झाला.
मग फ्रीजमध्ये ठेवा का, कसं खराब होत होता मी,
फ्रीजमध्येच होता, हात लावून बघा, थंड आहे.
कसं काय खराब झालं मग? तर चला पटकन जेवण करून घेऊ आपण.
बंद करून गेलो.
मित्रांनो आता जेवण करून घेतो. बघू शकताय जेवणाला का, ही माझं एकट्याचं जेवण नाही बरं, आम्ही दोघं पण जेवणार आहेत. तर इकडं दो दीड चपाती, इकडं दीड चपाती आहे. ही पापड आहे मस्तपैकी, इकडं काकडी आहे आणि ही भाजी आहे बघा. कशाची भाजी आहे का म्हणे ही?
शेपू.
शेपूची भाजी आहे. आणि त्यात डाळ कुठली टाकलीस?
मसुरीची.
मसुरीची डाळ. तर दोन शब्द बोला तुम्ही काहीतरी.
तर आज उशीर झाला थोडासा मला आणि आमचा गॅस पण संपलेला, मग तो आणायला गेलतो. आणि <laughs> अजून काय बोलू,
आणि आता फटाफट जेवण करून घेतो आणि मनालीला कामाला ऑफिसला सोडायला जायचे. तर
वर्कआउट पण मी करत होते, एक्सरसाइज वगैरे, त्यामुळे मला उशीर झाला, टाईम समजलाच नाही मला. म्हणजे झुंबा डान्स असतो ना, ते करत होते मी. तर टी व्हीवर बघून बघून मग टाईम कळालाच नाही, म्हणून उशीर झाला मला आज. आणि त्यात आमचा गॅस संपला. काय सांगायचं तुम्हाला परिस्थिती आमची.
आणि आता आम्ही उद्याच्याला कुठेतरी बाहेर जाणार आहोत आणि कशासाठी जाणार आहोत ती उद्याच्याला तुम्हाला समजेल. चला
काल ब्लॉग बिग बनवायचा नाही. खाल्लो का सगळं?
आ
काय बोलालीस तुला काय कळाले का नाही?
काकडी, ब- शेपूची भाजी, पापड तर सगळे खाल्ले, मला तर तुकडा पण दिला ना. बरं जाऊ द्या, खाऊ द्या. आणि आता बघा दातातलं बघा कसे काढून खायला. छी! अरे. बरं आता मी चालले, मला खूप उशीर झालेला आहे कामाला. आणि आता हे गेटपर्यंत सोडतील मला आणि मग आम्ही जाऊ. बाय.
मोबाईल विसरली बघा घरी आता परत. नुसते इसर भोळ्यासारखे काम करते, नुसते विसरते.
चला
घेतलीस का मोबाईल?
घेतलं. तुम्ही तुम्हाला बॅगेत टाकायला सांगितलं तर मी ह्याच्यात ठेवलं,
हो, मला बॅग टाकाय सांगितलीस, मी विसरलो. सॉरी सॉरी सॉरी.
बेडवर ठेवलं. चला
काय बोलते, आपल्या वस्तू आपण सांभाळायचं असतं का लोकांना सांगायचं?
शटअप.
तुम्ही हे करा आणि मी ती करते.
तुम्ही काय लोक हो का?
नाही नाही, पण मी तुला सांगतो का असं तू हे कर ग ती कर ग?
मग तुमचं तर सगळं अंडरवेल बनायला पासून देवाला लागलं.
चल बस. ती तर हक्क आहे ती जन्मसिद्ध.
काय
कसं दिसायला मी
एवढं काय खास नाही, पण चांगलं दिसायला.
खास म्हणजे काय? आता गाडी गाडी कटिंग करायची वाटत.
हा पण छान दिसतंय व. लांब केलं तर
काम करू का अजून गैरी म्हणायचं?
गैरीच हाव तुम्ही.
खरं सांगाय कसं करू मी कटिंग करणार आज?
हाय
उद्या जायचं ना आपल्याला तिकडे मुंबईला.
हा करा, कट करा.
कटिंग म्हणजे लांब ठेवायचं म्हणजे तर लांब ठेवतो, गाडी गाडी करतो.
ओके चला तर आम्ही चाललो, निघालो आता आम्ही. आणि मग आता ब्लॉग कंटिन्यू हे करते. बाय.
कसला आहे जंगल खतरनाक आहे का नाही? तर आपण चाललो इकडं समुद्रावर. बघू आता नियोजन कसं आहे काय आहे, पाण्याचा प्रेशर नेमकं कसं आहे बघायला चाललो आपण. आपल्या मित्राची गाडी नाही तर तो गेला असेल. बघा हे सगळ्या बोटी मागे पण आलतो ते तशाच बोटी तशाच्या तशा आहेत. दोघं दोन चार बोटी आहेत तिथं मध्ये. म्हणजे आता सध्या कोण जात नाही तिकडं. आता या दोन तीन दिवसाच्या म्हणजे आता बघा इथं पाणी कमी झाले. आता दोन तीन दिवसाच्या नंतरच आता जे पण काय असेल ना, आता हे बोट घेऊन तिकडं मासेमारी करण्यासाठी लोक जातात तिकडं. तसं तर जात नाहीत आता. म्हणजे दोन महिने ह्यांना परमिशन नसते समुद्रामध्ये मासे बिसे पकडण्यासाठी, सरकारकडून परमिशन नसते. तर जर ह्याने ह्यांच्या रिक्सवर गेले तर काय नुकसान झाली समुद्रामध्ये, म्हणजे होऊ नये, पण बोट बीट पलट झाली किंवा काय झालं तर त्याची भरपाई देत नसते सरकार. आता ही ऑगस्ट महिना चालू झाला, इथून पुढे आता हे लोक इथून मच्छीमारी करण्यासाठी जात असते. काय आता का तिथं बी चालू आहे बघा, बोट अलीकडे आणून ठेवलेली आहे. आता जेव्हा इथं पाणी येईल त्या ठिकाणी, बघा तुम्हाला दाखव, जेव्हा त्या ठिकाणी पाणी येईल तेव्हाच ती बोट कने समुद्रात म्हणजे असं पाण्यामध्ये जाणार. आता त्या साईडला पण तिकडे बघू शकता बोटी आहेत, तिकडे ते मित्राची बोट आहे एक, आणि ती कुणाची आहे माहिती नाही. तो बघा कसला नजारा आहे भारी. इथे कसं माहिती आहे का, मी एकटा असल्याबद्दल व्हिडिओ अजून म्हणजे असं तेवढं काही खास करता येत नाही हो. दुसरं कोण असतं का व्हिडिओ काढणारा माणूस सोबत, असं कोण जरी असतं ना तर लय नंबर एक केला असतो मी, लय म्हणजे लय तुम्हाला सांगतो. तरी पण आपण आपल्या स्वतःच्या पायावर उभा टाकलं पाहिजे, तर आपण स्वतःच आपण काय आहे ते केलं पाहिजे, लोकांवर अवलंबून नाही बसलं पाहिजे. त्याच्यामुळं आपण का नाही त्या गोष्टीचा जास्त विचार नाही करत. तर बघू आपण आपण स्वतःच काहीतरी करू. आणि आवडला व्हिडिओ तर लाईक करा आणि शेअर करा. तर मला वाटायला आज दोन तीन काहीतरी रील्स बनवावं. रील्स म्हणजे असंच उगाच टाइमपास काहीतरी टाईम आहे तर. आता मस्त फ्रेश ब्रेश झाला, असं फ्रेश होत नाही मी रोज <laughs> तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं तर. परंतु मी डायरेक्टच आंघोळ वगैरे करणं एक दीड वाजताच आणि डायरेक्ट कामाला. आज जरा लवकर मस्त फ्रेश वगैरे होऊन जरा येऊ म्हणलं आजचा म्हणजे. आणि आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती पण आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर इथं इथं तेवढे काय म्हणजे असं उत्सव साजरा नाही करत, इथं दिवाळी आणि दुसऱ्या काही गोष्टी सण साजरा जास्त करतात. आपल्यासारखं इकडं लातूरसारखं नाही इकडं सिस्टम. तर चलो आपण थोडा आगे घुम के आते. आणि ह्या साईडला इकडं आहे ना, इकडं कंपनी होती अगोदर. कुठली कंपनी होती माहिती आहे का? ही जी दिसते ना ही एक कंपनी आहे, ह्याच्या पलीकडे एक कंपनी होती. ती कुठली कंपनी होती माहिती आहे का? बियरची कंपनी होती. इकडं इकडं बियर बनत होत्या म्हण, पण ती कंपनी आता बंद पडली. त्याला त्या कंपनीचं नाव काहीतरी होतं, मला माहिती नाही. ती बंद पडली म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या देशामध्ये त्या कंपनीला कंपनी दुसऱ्या देशातून इथं चालवत होती कंपनी ती. काय काय विषय आहे ते आपल्याला माहिती नाही तेवढा. तर मी काय म्हणत होतो, आपण ना हो का ही जी समुद्र असंच गेले ना असं तिकडल्या बाजूला, तर त्या बाजूला आपण जाऊ. म्हणजे तिकडं कसं आहे मस्त, तिकडं असं बसण्याची वगैरे सोय आहे, सर्व गोष्टी आहेत तिकडं मस्त. जाऊ तिकडं. इथं बसण्याची सोय नाही, इथं उन्हातच बसावं लागेल इथं. आणि इथं काही खास नाही बघण्यासारखं. तिकडे जाऊ आणि काहीतरी अजून करण्याचा प्रयत्न करू मस्तपैकी. राहा व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत. बघा ही झाडे बिडे कसला आहे. आपल्याला जायचे पण थोडा जरा टाइम आहे जरा.
बघा कसला आहे नजारा इकडे. तर इकडे दांड्यावर, दांडाच आहे ना हे? हा दांड्यावर आलो इकडे. तर इकडे पण म्हणजे पाण्याचा प्रेशर चालूच आहे बघा, तुम्हाला खरं सांगतो. म्हणजे ओटी का भरती काय म्हणते ती ना, म्हणजे पाणी येऊ लागले ह्या साईडला इकडं. म्हणजे आता कमी झाले म्हणा जरा, आता अगोदरच्या पेक्षा जास्त कमी झाले आता. अगोदर अगोदरच्या पेक्षा म्हणजे लय कमी झाले पाणी, माहित आहे का? तर अगोदर एवढं नव्हतं पाणी असं, असं अगोदर फुल इथपासून पाणी भरायचं. आता पाण्याचं प्रेशर कमी होत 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 आता हे सगळे आपले आपले जहाजा बिंजा घेऊन आता सगळे मासे पकडण्यासाठी निघतात. तर बघू आपण थोडंसं आता इथं जरा बसून घेऊ मस्त, थोडंसं वातावरणाचा आनंद घेऊ आणि मग घरी जाऊ आपण आणि आराम करून झोपू आणि मग कामावर जाऊ. उद्याच्याला बघू आता, उद्याच्याला नेमकं काय करायचं काय नाही ते. चलो.